नमस्कार, माझे गाणं आहे शेतकरी राजा तू शेतकरी राजा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया शेतकरी राजा तू शेतकरी राजा एक गाणं. शेतकरी राजा तू शेतकरी राजा, शेतकरी राजा तू शेतकरी राजा, जगाचा राजा तू सुंदर मनाचा राजा, जगाचा राजा तू सुंदर मनाचा राजा, शेतकरी राजा तू शेतकरी राजा, शेतकरी राजा तू शेतकरी राजा. तुझ्या विना कोणाचा विकास नाही, शान नाही, मान नाही. तुझ्या विना कोणाचा विकास नाही, शान नाही, मान नाही, कुणाचा थाटमाट नाही. तुझ्यामुळे सर्व घेतात चांगल्या सुंदर जीवनाची मजा, तुझ्यामुळे सर्व घेतात चांगल्या सुंदर जीवनाची मजा. शेतकरी राजा तू शेतकरी राजा, शेतकरी राजा तू शेतकरी राजा. करतोस तू रात्रंदिवस कष्ट, तरी संपत नाही तुझे कष्ट. करतोस तू रात्रंदिवस कष्ट, तरी संपत नाही तुझे कष्ट. नाही आराम तुला, कष्ट कष्ट सारे कष्टच कष्ट, कष्ट कष्ट सारे कष्टच कष्ट. भोगतोस तू नेहमी सजा, भोगतोस तू नेहमी सजा. शेतकरी राजा तू शेतकरी राजा, शेतकरी राजा तू शेतकरी राजा, शेतकरी राजा तू शेतकरी राजा. नाही तुझ्या मालाला भाव, नाही तुझ्या कष्टाला भाव, नाही तुझ्या मालाला भाव, नाही तुझ्या कष्टाला भाव. ताव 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 काढता सर्व तुझ्यावर ताव. राजा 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 तू शेतकरी राजा, कुठेच नाही तुझा गाजावाजा. राजा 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 तू शेतकरी राजा, कुठेच नाही तुझा गाजावाजा, कुठेच नाही तुझा गाजावाजा. शेतकरी राजा तू शेतकरी राजा, शेतकरी राजा तू शेतकरी राजा. निसर्गाची साथ नाही तुला, कोणाचे मार्गदर्शन नाही तुला. निसर्गाची साथ नाही तुला, कोणाचे मार्गदर्शन नाही तुला. सहारा नाही, आसरा नाही कुणाचा तुला, सहारा नाही, आसरा नाही कुणाचा तुला. राबून राबून कष्टून कष्टून झालास नुसता हवालदिल राजा. राबून राबून कष्टून कष्टून झालास नुसता हवालदिल राजा. शेतकरी राजा तू शेतकरी राजा, शेतकरी राजा तू शेतकरी राजा, शेतकरी राजा तू शेतकरी राजा. करून एवढे काम, गाळून एवढा घाम, करून एवढे काम, गाळून एवढा घाम.
तुझ्यावर अफाट कर्जाचा बोजा, कधीच नाही तुला विश्रांती राजा, कधीच नाही तुला विश्रांती राजा. शेतकरी राजा तू शेतकरी राजा, शेतकरी राजा तू शेतकरी राजा, शेतकरी राजा तू शेतकरी राजा. जगाचा राजा तू सुंदर मनाचा राजा, जगाचा राजा तू सुंदर मनाचा राजा. शेतकरी राजा तू शेतकरी राजा, शेतकरी राजा तू शेतकरी राजा. अशा प्रकारे एक गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.